नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या युट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आता पोलीस भरतीचे फॉर्म आज सुरू झालेत, परंतु बऱ्याच मुलांचा एकच वारंवार प्रश्न येतोय, सर पोलीस भरतीला डॉक्युमेंट कुठल्या तारखेचे लागतात आणि आमच्याकडे चालकचं लायसन आहे तर ते कुठल्या तारखेचं पाहिजे? साधा आणि सिंपल प्रश्न आहे, अवघड नाही, गडबडून जायचं नाही. कोण काही माहिती सांगतं तुम्हाला, ज्यांना काय अपुरी माहिती आहे तेच फक्त रॉंग माहिती देतात आणि ज्याला माहिती ती प्रॉपर माहिती कोणीच देत नाही तुम्हाला. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला नवीन असेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पोलीस भरती रिलेटेड परफेक्ट माहिती तुम्हाला या आपल्या युट्यूब चॅनलला भेटून जाईल. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, पोलीस भरतीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली काय डॉक्युमेंट आहे, तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. 10वी 12वीचं marklist, board certificate, domicile, caste certificate, non criminal, स्पोर्ट्सचं certificate, त्यानंतर होमगार्ड असेल होमगार्ड सर्टिफिकेट, प्रकल्पग्रस्त, त्यानंतर महिला प्रकल्पमध्ये असतील तर त्यांनी समांतर आरक्षण आहे, दोन्ही एकत्रच येतात. त्यानंतर EWS, ECBC. आता कोणही देखील कुठलाही मुलगा बिगर कास्टमध्ये नाही, ओपनमध्ये नाही, सर्व मुलांना आरक्षण भेटलेलं आहे. त्यामुळं प्रत्येकाने आपापल्या कॅटेगरीतूनच फॉर्म भरायचा आहे. आता मेन मुद्दा यातला, हे सर्व जे डॉक्युमेंट आहे ते कुठली पाहिजे, कोणत्या तारखेचे पाहिजे, तर फॉर्म भरायची तारीख आता चालूची आहे 30 नोव्हेंबर. 30 नोव्हेंबरच्या आतली सर्व डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. जर 1 डिसेंबरचं असेल तर अजिबात चालणार नाही तुम्हाला ते. त्यामुळं 30 नोव्हेंबर लास्ट तारीख आहे. नंतर जर पुढे चालून फॉर्म 10-12 दिवस वाढले तर त्या फॉर्म भरायच्या तारखेच्या आतली देखील चालून जातात. हे झाला एकदम क्लिअर विषय, अजिबात घाबरून जायचं. उद्या जर तुम्ही डोमासाईल काढला, उद्या जर जाती दाखला काढला तरी देखील ते तुमचे डॉक्युमेंट व्हॅलिड आहेत. आता दुसरा प्रश्न म्हणजे लायसन. लायसन मित्रांनो TRच पाहिजे ना असं नाही, LMV, NTTR, TR कुठलंही फोर व्हीलरचं लायसन असेल तरी देखील ते आरामात चालून जात आहे. परंतु ते लायसन तुमचं पक्क लायसन पाहिजे, कच्चं लायसन अजिबात चालणार नाही. तुमच्याकडे कच्ची किंवा तुमच्याकडे एक स्लिप दिलेली असते लायसन काढायला दिलेली, ती अजिबात चालणार नाही. ओरिजिनल लायसन 30 तारखेच्या आतलं तुमच्याकडे पाहिजे, फॉर्म भरायच्या लास्टच्या तारखेच्या आतलं. आता नॉन क्रिमिनल सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आता काय मुलांकडे नॉन क्रिमिनल आहे, कुणाचं 3 वर्षाचं आहे, कुणाचं 1 वर्षाचं आहे. ज्याच्याकडे आहे त्याच्या खाली व्हॅलिड तारीख दिलेली आहे ती पहा. 2025, 2026, 2027, 2028 काय असेल ती लक्ष द्या अगोदर. आणि 31 मार्च पर्यंत ते व्हॅलिड असतं. त्यामुळे आता तुमच्याकडे जे सर्टिफिकेट आहे नवीनच असेल तर ते सगळ्यांचं व्हॅलिड असणारच आहे. ज्याचं नाही तिने आता लगेच काढून घ्या, ते तुमचं चालतंय, कारण फॉर्म भरायची तारीख अजून महिनाभर आहे, त्यामुळं ते क्लिअर असणं गरजेचं आहे. आणि 30% महिला आरक्षणाचं सर्टिफिकेट कोणालाही गरज नाही, कुठल्याही महिलाला गरज नाही, कारण सगळ्यांना कॅटेगरीला आरक्षण दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं मुलींसाठी हा प्रश्न आहे, मी कुठून भरू? फक्त फॉर्म भरताना येस करायचं, येस की महिला आरक्षणाचा फायदा घेऊ इच्छिता का, तर येस म्हणा, पुढे तुम्हाला डॉक्युमेंट मागत नाही. नाही जर म्हटलं तर तुम्ही मुलांमध्ये जाचाल. त्यामुळे एवढं क्लिअर क्लिअर तुम्हाला तुम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे की कुठलं काय करायचं आणि कुठली डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. आता यामध्ये कोणाला काही शंका येत असेल तर डायरेक्टली मला कमेंट सांगा, कमेंट करा किंवा माझा नंबर दिलेला आहे, डायरेक्ट नंबरला कॉल करा, तुमचं प्रश्नाचं निराकरण मी करेन. आणि कुठल्याही अफवांवर लक्ष ठेवू नका, कुठल्याही अर्धी माहिती घेऊ नका, फक्त प्रॉपर जी क्लिअर माहिती तीच घ्या आणि आपल्या चॅनलला फॉलो करा. जय हिंद.